दोस्तों, हम यहाँ घूमने आए हैं। यहाँ को किसी को पता नहीं होगा कि यहाँ इतना सुंदर मंदिर है, धार्मिक स्थल है, देखने के लिए यहाँ घूमने के लिए आ सकते हैं सब लोग। ज़बरदस्त है। अब वीडियो दिख लाइव वीडियो चल रहा है, दिखाता है तुमको। ये देखिए मंदिर है, ज़बरदस्त दे, देखने जैसी जगह है भाई, आ सकते हो इधर देखने के लिए। यहाँ से देख नज़ारा, ये पहाड़ी इलाका है पूरा। ये देखो सीढ़ियाँ बीड़िया बनाए ले, इधर नीचे भी है मंदिर कुछ, बाद में जाके देखेंगे। उधर महाराज लोगों की कुटिया है, तुमको दिख रही होंगी। ये झूम करके दिखाता हूँ तुमको। ये देखो ज़बरदस्त लोकेशन है। या ठिकाणाचं नाव काय आहे रे?
दारेबाई दारेबाई
धाराबाई, दरियाबाई ठिकाण है। और इधर आने के लिए क्या क्या करना पड़ेगा? जागा जागाचं नाव काय आहे इथं एरियाचं?
दारेबाई मंदिर
दर्याबाई मंदिरचं देवस्थान आहे इथं, चांगलं पाहण्यासारखं आहे, मस्त नदी माथुर रोडनं आहे, पाहू शकता, एकदम बढिया आहे, चांगलं आहे.
माथुर माथुर रोड.
इथं खाली पण नदीचा कडाला मंदिर असल्यामुळे आणि कोरीव काम आहे मस्त, एकदम दगडात आहे, पायासारखं आहे मित्रांनो. हे पहा मस्त गेट बीट बनवून एकदम बनवलं आहे, एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, पहा किती मस्त दृश्य आहे, पायासारखं आहे. पाणी किती मस्त वाहत आहे, इकडे मंदिर आहे, पुरे दरीत आहे एकदम.
तुम्ही व्हिडिओ बनवून राहिले का?
मग हे आमचे साहेब आहे, आमच्या सोबत आलेले रामकृष्ण हरी साहेब.
बघ रामकृष्ण हरी. ते अमोल साहेब तिकडे तिकडे हो.
ते अमोल साहेब पाया पायरीने उतरणार आहे. मंदिर लय भारी आहे ना, ते पाहून आलो मी देवीचे.
भारी ना, भारी मस्त आहे ना. मध्ये काय देवीचं आहे का कशाचं आहे? काय आहे स्थळाचं नाव काय?
दारेबाई
अजून भरपूर काम बाकी आहे इथं मित्रांनो. हे पहा इथून घसरला की माणूसचा विषय गंभीर आहे, पण देव पहा ना कोणत्या कोणत्या ठिकाणी येऊन बसलाय. निवांत जागा आहे, निवांत एकदम.
पहिले लय मोहर राहायचे इकडं, हे मोहर राहायचे पण गेले आता इकडं.
बसा रे बसा ना त्या. अच्छा हो, अहो हे दमले. याला जर डोंगरावर नेलं तर अरे निम्या माणसं खाली हो हळू बरं का, नाही तर डायरेक्ट सर्रास खाली झालं डायरेक्ट.
इथं खाली लोक महाराज लोक राहतात, त्यांच्यासाठी जागा बनवले. झूम करून दाखवतो तुम्हाला मी.
असं बास बास बास, एखाद्याच्या रूम मध्ये नका घुसू.
पर्यटन स्थळ वरती खाली पर्यटन स्थळ वरती का?
इकडं महाराज बिराज कोणीच नाही.
वरती पा, त्रिशूल किती जबरदस्त दिसू राहिलं एकूण.
आम्ही बघून आलो पर्यटन स्थळ. बघून राहून मोबाईल. पर्यटन स्थळ वरती चालू आहे. काय पर्यटन स्थळ वरती का आला झक मारायला? काय आला येडेपणा करतो, बसले बिचारे तर बसू दे ना गप्प काय. हा म्हणतो जाऊन हाणायचे का म्हणे धरून ते. <laughs>
त्या फार येते ना आता त्यांना.
हम्म?
फार येते.